ચલો કોણ ઉલતાભાઈ કોણ ઉલતા यो मरे यो। सांग बरे. कोण तरी उलाय आमरे. वय नाव كده तुमचे? होय ना. माझे नाव प्रशांत मावलंकर. होयनी. अ ते नाव तो काउंटर बंद झालं. त्यांना आम्ही पहिली प्रवीण आलेगराकडे सुद्धा गेले आमदाराकडे ते काल सांगले. त्यांनी म्हणाले की रेकॉर्डिंग रेकॉनिप्स त्यांनी तातले की आपण उलेला म्हणून. पण पुढे काय ना ते लागून मागीर आम्ही स्टेप घेतली की आम्ही आमचं काउंटर जाऊ पाळते. देखोचा परिस्थिती जाऊ पाळ जातो. कळ्ळे नी की हेल्प करतलो करतोच हेल्प करतो कित्याक सगळ्यांचे पोट आसा डिपेंड ते गाडये घेतले ते आमकां पू प लावचे पडतं कळ ना बँका आम्हाला सोडिना आम्ही कडेन गेले आणि भाईन खूप केलो केलं ते सगळ्यांच्या वतीन हांव त्यांचे पयलो अभिनंदन करता आणि धन्यवाद सुद्धा दिपोट देवच्या उपरांत सुद्दां सपोर्ट दिवपाचो कित्याक तो पेडणेकर असा आम्ही पेडणेकर असा आनी आणि फुडें सुद्धा आम्ही ताका सपोर्ट करतले धन्यवाद थँक्यू म्हणजे आमचं गव्हर्नमेंट काउंटर बंद झालं आठ दीस बंद असलेलो आणि मोपा एअरपोर्टा वेलो आणि सगळे टोटली कौंटरूच डिपेंड असले त्यांचे पोटच तेजेर असलेले आठ दीस बंद रावप म्हणजे किती इफेक्ट तो त्या भुरग्यांक खबर असे सगळ्याक भोवून येथे खरंच किरे जायना लागत भा भाईन मदतीचा हात दिला आणि भाईन उत्तर दिल्याप्रमाणे आमचं काउंटर चालू केलो आणि सगळ्या भुरग्यांचे पोट परत चालू केले म्हणून आम्ही हेचे खूप खूप आभार मानता याबद्दल भाईचे Yes. भाई हांचं काउंटर चार पाच दीस बंद आशिल् आणि मोठो इश्यू झालं पण खरे म्हटलं स्थानिक जो आमदार आशिल्लो प्रवीण आर्लेकर त्यां घातला ना असं दिसता आणि तुम्ही भतर लक्ष घालून मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत पर्यटन मंत्री रोहन खंटे यांच्याकडे चर्चा केली आणि तसे शब्द तेंका की दोन दिसून तुमचा काउंटर सुरू जातो आणि आता त्यांचा काउंटर सुरू झाला आणि तुमचं यांच्यानी बहुमान केला किती दिसता तुमका याचे या विषयाचे त्यांच्यानी एक्स्ट्रा केला आ, शाल बीन घाल किया माझे कर्तव्य ते कियाक ते काउंटरचे आमचे मतदारसंघाचे लोक आहात थंयसर तेच पोट चलतात आपले तसेच पेडण्याचे म्हणतात ते हा पेडण्याचंच सो त्या लावून सगळे पेडण्याचे जे आहात तितले माझ्या कॉन्टेक्टात कितीशीच वर्षा सगळे असतात आता या सेडिन म्हणजे दोन्ही मेळून कंबाईंडली ते माझ्याकडे सकाळी फुठे घराकडे येलेले म्हणू लागले हा ऑफिसां सगळ्यात येतात आम्ही प्रमाणे ते, ते येलेले जेव्हा व्हरीफाय केले त्यांना जो तो अस काबार झाला आणि तो रिन्यू तो डिले जातालो त्याप्रमाणे प्रमाणे हाय त्यांच्या रिक्वेस्टाचे ऑनरेबल चीफ मिनिस्टरा त्यांना आमच्या चीफ मिनिस्टर इमिजिएटली त्यांनी फायल मागवून घेतली आणि म्हणू बेगिना बेगीन जाता तितक्या बेगीन ते स्टार्ट कर कि पेडणेकरां खातीर थंयसर काउंटर केला आणि खातीर चलपाक जाय कित्याक त्यांच्या गाडयो हो घेतल्या आणि इन्स्टॉलमेंट्स असतात त्यांचे घर चलपाक जाय त्या प्रमाणे आमच्या चीफ मिनिस्टर कळ की हें व्हेरी इम्पोर्टंट आहात तसेच मागी ऑनरेबल आमच्या टुझम मिनिस्टराकडे उलय त्यांनी एश्योर केले आजच्या आज फाईल सगळी क्लिअर करून सी एमाकडे आताच वॉर्न देतात आणि तू फॉलोअप करून ते करून घे सो त्याप्रमाणे प्रमाणे धन्यवाद म्हणटा आमच्या तु, ऑनरेबल टुरिझम मिनिस्टर की तेंच्यांनी फास्ट स्पीड अप करून बेगीन आमच्या चीफ मिनिस्टर ती फायल पावोवन आमच्या ऑनरेबल चीफ एका दिसा भितर ती क्लिअर केली आणि सांचे सोमते त्यांना फोन करून सांगला फाईल क्लिअर झाली काउंटर स्टार्ट झाला लागून सगळ्यांचे कलेक्टिव हे ते हा कोणी करू ना काय ना ना पेडणेच्या आमदारान उतार घातले असं पण फायल ॲक्च्युअल झाले जेल काउंटर तो जेल चलता सो जेलाकडे जेलाचे तरी म्हणजे थोडे ह्या पॉइंट्स असले ते अग्रिमेंटर एम ओयू सांन करता ते वयर सकल जाता ते अंडरस्टँड करून एकदाचं सुरवात करचो म्हणून या रिक्वेस्टाचे आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर हे स्टार्ट करून दिले थँक्यू